यिर्मया या पुस्तकातून घेतलेले वाचन. सरदार राजाला म्हणाले, या मनुष्याला जीवे मारा, कारण असले भाषण करून या नगरात राहिलेल्या योद्ध्यांचे आणि सर्व लोकांचे हात तो निर्बळ करतो. हा मनुष्य या लोकांचे हित नव्हे तर नुकसान करावयास पाहतो. तेव्हा सिदकिया राजा म्हणाला, पहा, तो तुमच्या हाती आहे. राजाला तुमच्या मर्जीविरुद्ध काही करता येत नाही. मग राजपुत्र मल्किया याची पहारेकऱ्यांच्या चौकात विहीर होती, तिच्यात त्यांनी यिर्मयाला नेऊन टाकले. त्यांनी यिर्मयाला दोरांनी खाली उतरविले. त्या विहिरीत पाणी नव्हते, चिखल होता. यिर्मया त्या चिखलात रुतला. एबेद मलेक राजगृहातून निघाला आणि राजाकडे जाऊन म्हणाला, स्वामी महाराज, या लोकांनी यिर्मया संदेष्ट्याला जे सर्व केले ते फार वाईट केले. त्यांनी त्याला विहिरीत टाकले. तो आहे तेथे उपासमार होऊन मरेल, कारण नगरात काही अन्न उरले नाही. तेव्हा राजाने एबेद मलेक कुशी याला आज्ञा केली की, येथून तीस माणसे बरोबर घेऊन जा आणि यिर्मया संदेष्ट्याला मृत्यू प्राप्त झाला नाही त्या अर्थी त्याला विहिरीतून बाहेर काढ. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
इब्री लोकांस पत्र यातून घेतलेले वाचन. तर मग आपण एवढ्या मोठ्या साक्षीरूपी मेघाने वेढलेले आहोत, म्हणून आपणही सर्व भार आणि सहज गुंतवणारे पाप टाकून आपल्याला नेमून दिलेल्या धावेवरून धीराने धावावे. आपण आपल्या विश्वासाचा उत्पादक आणि पूर्ण करणारा येशू ह्याच्याकडे पाहत असावे. जो आनंद त्याच्या पुढे होता त्याकरिता त्याने लज्जा तुच्छ मानून वधस्तंभ सहन केला. आणि तो देवाच्या राजासनाच्या उजवीकडे बसला आहे. तरी तुमची मने खचून तुम्ही थकून जाऊ नयेत म्हणून ज्याने आपणाविरुद्ध पापी जनांनी केलेला इतका विरोध सहन केला त्याच्याविषयी विचार करा. तुम्ही पापाशी झगडत असता रक्त पडेपर्यंत अजून प्रतिकार केला नाही. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, मी पृथ्वीवर आग पेटवण्यास आलो आहे. ती आतापर्यंत पेटली असती तर किती बरे होते. मला बाप्तिस्मा घ्यावयाचा आहे आणि तो होईपर्यंत मी मोठ्या पेचात आहे. मी पृथ्वीवर शांती देण्यासाठी आलो आहे असे तुम्हास वाटते काय? नाही, तर फूट पाडण्यासाठी. आतापासून एका घरातील पाच जणात दोघांविरुद्ध तिघे आणि तिघांविरुद्ध दोघे अशी फूट पडेल. मुलाविरुद्ध बाप आणि बापाविरुद्ध मुलगा, मुलीविरुद्ध आई आणि आईविरुद्ध मुलगी, सुनेविरुद्ध सासू आणि सासू विरुद्ध सून अशी फूट पडेल. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.